नमस्कार सर्व शेळीपालक बंधू आणि भगिनींनो, आपलं अन्वी गोट फार्मच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अन्वी गोट फार्म कशा प्रकारे बांधला आहे त्याविषयी माहिती पाहणार आहोत. तसेच आमच्याकडे शेळी पालन आणि bokad palan पण केलं जातं, त्याविषयी आपण माहिती पाहूया. आणि कोणत्या जाती शेळी तसेच बोकड आहे आणि आपण शेळ्यांसाठी कप्पे पण केलेले आहेत ते व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहोत. तर चला पाहूया संपूर्ण आपला गोठा कशा प्रकारे बांधलेला आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, हा जो संपूर्ण गोठा केलेला आहे ना आपण, हा 50 बाय 16चा संपूर्ण गोठा केलेला आहे आपण. आणि वर सिमेंटच्या पत्र्याचा उपयोग केलेला आहे, पाहू शकता तुम्ही. कड्याने अशी बीम पण आपण केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण मध्ये आलेलो आहे. आता आपल्याकडे सध्या 4 बोकडे जे की आपण bakri ed साठी तयार केलेले, त्यांना आता चारा घास वगैरे टाकले, ते निवांत उठता बसता खात राहतात. अशा प्रकारे 4 ब्रीडर आणि संपूर्ण कोटा जातीचे ब्रीडर मित्रांनो. आणि इकडं असे आपण कप्पे पण केलेले. हा कप्पा संपूर्ण बोकडांसाठी केलेला आहे. त्याच्या जवळ 12 बोकडे आहेत कोटा जातीचे. आपण पुढे पाहूया कशा प्रकारे आपण कप्प्यात कोणत्या शेळ्या वगैरे ठेवलेल्या ते पाहूया. पाहू शकता अशा प्रकारे खाली कोबा केलेला आहे, पाणीसाठी अशी टोपलीची सुविधा केलेली आहे. इकडे हा संपूर्ण कप्पा जो आहे का हा शेळ्यांसाठी केलेला आहे आपण. हे आपण कोटा जातीचे आहे. पाहू शकता तुम्ही. मित्रांनो, आपण जे शेडमध्ये जे कंपार्टमेंट केलेले आहे ना, इकडं बोकडांसाठी केलेलं आहे आणि इकडे शेळ्यांसाठी केलेलं आहे. तिकडे ज्या पलीकडे आहे का त्या बोरच्या तिकडच्या पलीकडं त्या 3 बोरच्या पाठी आणि काही गावरान आणि आपल्या काठेवाडी शेळ्या पण आहे काही आपल्याकडे, जवळपास 7-8 आहे गावरान. संपूर्ण आपलं हे. आणि गवणी आपण आहे ना सिमेंटच्याच वापरलेले, कारण काय होतं लोखंडात गवणी सडतात किंवा ते फायबरच्या टिकत नाही, फुटतात, म्हणून आपण हे केले. आणि आता समजा हे अशा प्रकारे याच्यातून तुमचे बोकडं मध्ये जात असेल तर त्याला तुम्ही एक जुगाड करू शकता. तो आपण अशा प्रकारे केलेला आहे की जर बकरू बारीक असेल तर खालच्या याच्यातून आपण गज घालणे, किंवा बकरू मोठं झालं तर वरच्या याच्यातून, समजा अशा प्रकारे बोकडे झाले तर संपूर्ण ते गज काढून घेणे. बोकड्यांची हाईट पुरत नाही, त्यासाठी आपण आहे ना आज खाली विटांची पण व्यवस्था केली, म्हणजे जेणेकरून आहे ना विटावर पाय ठेवून पवनीत आरामात खात आहे. आत्ताच त्यांना आपण चारा टाकला, तो जवळपास त्यांनी खाऊन टाकलेला आहे. अशा प्रकारे नियोजन आहे. आणि संपूर्ण कोटा जातीवर काम केलं जातं. तसंच बोर जातीच्या पण आपल्याकडं 3 फिमेल आहेत, पाहू शकता आपण. तिकडं पण दाखवूया तुम्हाला कशा प्रकारे केलेले. आता ह्या पाठी आपण 15 एक दिवसापूर्वी आणलेले, ते आत्ताच सेट झालेले आहे, त्यामुळं घरचेच ब्रीड तयार करायचे आपल्याला. ते इकडून इकडे संपूर्ण असं गावरान आहे, 1-2 काठेवाडी शेळ्या आहे, हे त्यांचे बकर वगैरे हे बोर जातीचे आहे, पाहू शकता. संपूर्ण आपण आहे ना कडान तार वापरून एकदम खाली बीमचा उपयोग केलेला आहे आणि वर डायरेक्ट वर शेवटपर्यंत तारेचा उपयोग करून संपूर्ण पॅक केलेलं आहे, जेणेकरून आहे का वाघ बिबट्या वगैरे काहीच त्रास झाला नाही पाहिजे आपल्या शेळ्यांना. आणि समजा उन्हाळा पानकाळ्यात आहे ना वारं अवधान येतं, पाऊस येतो, त्यामुळे आपण आहे ना कडाने असे पडदे पण टाकले, जेणेकरून पाऊस आला की खाली घेणे. हिवाळ्यात पण आपण याचा उपयोग थंडीपासून गारवा येण्यापासून हे करतो. तसं उन्हाळ्यात पण ऊन लागतं, त्यामुळे थोडं खाली ठेवायचं आणि व्हेंटिलेशन पण चांगल्या प्रकारे होतं. इकडं पण व्हेंटिलेशन जागा आहे, इकडं आपलं गायांचा डेअरी फार्म पण आहे. अशा प्रकारे संपूर्ण आणि गोट फार्म आहे. आणि आपण जे पार्टिशन केले मित्रांनो, अशा प्रकारे गेट पण केले, जेणेकरून साधं सिंपल असं खोलता येईल, असं दरवाजा उघडता येईल, घरच्या घरी संपूर्ण केलेलं आहे. आणि हे पार्टिशन करताना सिस्टीम केलेली की आपण याच्यातून उचलून सुद्धा संपूर्ण काढू शकतो. आणि आपल्याला समजा मोठा कप्पा करायचा असला, दोन कप्पे एकत्र करायचा असला तर आपण हे संपूर्ण मधली जाळी काढून एक मोठा कप्पा करू शकतो. अशा प्रकारे आपण हे घरच्या घरी केलेलं आहे. आणि सकाळी त्यांना आपण भूस वगैरे टाकतो. आता घास टाकेला होता, संपूर्ण खाऊन टाकतात ते. आपण चाऱ्यासाठी पण चांगलं नियोजन केलेलं आहे. इकडं भूस आहे, तिकडं पात आहे, तिकडं मोरघासाच्या बॅगी पण भरलेले आहेत. तुरीचं भुसा पण आपण मोरघासाच्या बॅगीतच भरेल आहे का. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण हे बोकड पालनासाठी खुराक देतो, तर त्याविषयी आपण एक सविस्तर व्हिडिओ पुढचा बनवणार आहोत की बोकडांसाठी नेमके कुठला खुराक दिला पाहिजे जेणेकरून त्यांची चांगली तब्येत होईल. त्यासाठी आपण पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत. तो व्हिडिओ 1-2 दिवसात येऊन जाईल, तर तो पहा. अशा प्रकारे आहे संपूर्ण हा गावरान बोकड आहे आपला, गावरान शेळीचा. हे संपूर्ण बाकीचे कोटा जातीचे आपण राजस्थानवरून आणले होते. आणि आता शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे जे मोठे ब्रीडर आहे की आपण 5 आणले होते, एक विकेले ब्रीडिंगसाठी विकला होता. आता हे 4 बकरीसाठी आहे, पण समजा एखाद्या शेतकऱ्याला लागली ब्रीडिंगसाठी ते पण आपण देत राहतो, नाही तर बकरीसाठी राहतात. पण एखाद्या शेतकऱ्याला पाहिजे असेल तर आपण ते ब्रीडिंगसाठीही देत राहतो. त्यासाठी तुम्हाला समजा ब्रीडिंगला पाहिजे असेल तर स्क्रीनवर नंबर दिला आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
होऊ शकतो तुम्ही. आणि मित्रांनो, हा संपूर्ण आपला जो फार्म आहे का bakri ed साठी आपण डेव्हलप करतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि काही शंका असतील तर कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.